माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
नेमकं टार्गेट काय आहे ते फिक्स केलं पाहिजे. मराठा समाजाला आरक्षणाच्या बाबतीमधलं त्यांचं टार्गेट आहे की नेत्यांच्या वरती त्यांचं टार्गेट आहे. देवेंद्रजी फडणवीसांच्या वरती सातत्यानं बोललं जात आहे, पण त्यांनी ज्या सरकारनं सुप्रीम कोर्टामध्ये मराठा समाजाच्या आरक्षणाची बाजू लावून धरली नाही, जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार असताना सरकारनं दिलेल्या वकिलांनी सांगितलं की त्यांनी आम्हाला गायकवाड आयोगाचा अहवाल व्यवस्थितपणे दिला नाही, ॲफिडेव्हिट करून दिले नाही, त्याच्यावरती सह्या नव्हत्या, मग तेव्हा हे पवारांच्या नेतृत्वातलं सरकार होतं, उद्धव ठाकरे स्वतः मुख्यमंत्री होते, यांना तुम्ही टार्गेट करणार आहे की नाही, तर नुसतं या सगळ्या गोष्टीवरती राजकारण करणार आहे याचा सुद्धा विचार होण्याची आवश्यकता आहे. देवेंद्रजी फडणवीसांच्या वरती सातत्यानं बोलणं याचा अर्थ आता या सगळ्या विषयाला राजकीय रंग आलेला दिसतोय.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.